आपल्याला माहीत असलेल्या अवकाशात कोणत्याही ग्रहावर मुबलक प्रमाणात सोने मिळेल, चांदी मिळेल, हिरे देखील मिळतील, परंतु जीवजंतू, वृक्षराजी हे केवळ पृथ्वीवरच पाहायला मिळते असं अवकाश संशोधकांचं म्हणणं आहे. जरी वृक्ष नव्याने निर्माण करणं शक्य असलं तरी देखील माणसाने वृक्षारोपण हे कधीच गांभीर्याने घेतलेलं नाही. म्हणूनच जी काही जंगलं आहेत ती काही सन्माननीय अपवाद वगळता निसर्गानेच निर्माण केलेली आहेत. भारताच्या राष्ट्रीय धोरणानुसार 33% भूभाग हा जंगलाखाली हवा, परंतु आज आपण केवळ 21%च जंगलं टिकवून ठेवू शकलो आहे. असे असताना आपण रोज या ना त्या कारणाने झाडांवर कुऱ्हाड चालवतोय. आता तर चक्क देवाच्या नावावर आपण जंगल नष्ट करायला निघालेलो आहोत. देवाच्या नावाने मताचा जोगवा मागणाऱ्यांना देव तरी माफ करेल का? अशाच काही मूलभूत प्रश्नांवर आजची ही चर्चा. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. केंद्र आणि राज्यातील भाजप नेतृत्वाखालील सरकार जय श्रीरामचा नारा देत सत्तेवर विराजमान झाले. अयोध्येत उभारलेले राम मंदिर हा 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या प्रचाराचा प्रमुख मुद्दा होता. देव, धर्म, मंदिर, सांप्रदायिक विद्वेष म्हणजेच विकास अशी धारणा असलेल्या भाजपकडून यापेक्षा वेगळी अपेक्षाही नव्हती. तरीही भाजपला या लोकसभा निवडणुकीत अपेक्षित असलेली 400 पारचा आकडा त्यांना गाठता आला नाही. उलट 2019 पेक्षा कमीच जागा त्यांना मिळाल्या. एवढेच नाही तर चक्क अयोध्येत भाजप उमेदवाराचा पराभव झाला. म्हणूनच की काय पुढच्या निवडणुकांमध्ये भाजपने राम मंदिराच्या मुद्द्यावर प्रचारच केला नाही. नमनाला घडाभर तेल घालायचं कारण म्हणजे नाशिकला 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात येणाऱ्या साधूंसाठी साधुग्राम उभारले जाणार आहे. या साधुग्रामसाठी तपोवनातील 1800 झाडं पाडली जाणार आहेत. आता त्यांच्या श्रद्धा आहेत, त्यांच्या माहितीसाठी काही मुद्दे सांगणे इथे महत्वाचे ठरते. एका आख्यायिकेनुसार याच तपोवनात राम वनवासाला जात असताना वास्तव्यास होते. इथेच लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं आणि इथूनच सीतेचं रावणाने हरण देखील केलं. रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, त्या काळापासून इथे वन आहेत, अस्तित्वात आहेत. कालांतराने इथली वन कमी होत गेली, परंतु त्यावेळी रामाच्या नावाने गळा काढणाऱ्यांचे सरकार नव्हते, त्यामुळेच वन वाचवता आले नाही. परंतु आता प्रभू श्रीरामाच्या नावे गळा काढणारे सरकारच तपोवनावर कुऱ्हाड चालवायला निघाले आहे. या निमित्ताने काही प्रश्न उपस्थित होतात. आता नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन सांगतात की आम्ही तोडलेल्या प्रत्येक झाडाच्या 10 पट झाडे दुसरीकडे लावू.
सरकार ती लावेलही याबाबत कोणतीही शंका घेण्याचं कारण नाही. परंतु हिंदूंच्या आस्थांना कोणा हिंदूने जरी हात घातला तरी चवताळून उठणारे भाजपचे कार्यकर्ते तपोवनातील झाडे पाडण्याचे मात्र समर्थन करत आहेत, याचेच आश्चर्य वाटते. दुसरा मुद्दा म्हणजे कुंभमेळा वर्ष 6 महिने चालेल, त्यासाठी येणाऱ्या साधूंसाठी तात्पुरत्या स्वरूपाच्या राहुट्या उभारण्यासाठी हा आटापिटा सुरू आहे. हे खरे मानले तरी कुंभमेळ्यानंतर या तपोवनाच्या जागेवर पुन्हा वृक्षारोपण करू असे मात्र गिरीश महाजन यांनी कुठेही म्हटलेले नाही. त्यामुळे तपोवनाच्या जागा बिल्डरांच्या घशात घालण्यासाठी हा आटापिटा चालू असल्याच्या आरोपात तथ्य असल्याची शंका येते. तिसरा मुद्दा म्हणजे यापूर्वी वर्षानुवर्षे नाशिकमध्ये कुंभमेळा होत आलेला आहे. साधूंची राहण्याची सोय करण्यासाठी म्हणून कधी तपोवनातील झाडे तोडल्याचे ऐकले नाही. यावेळीही अनेक साधूंनी वृक्षतोड करून कोणतीही साधुग्राम उभारू नका, आम्हाला त्याची गरज नाही असे देखील म्हटले आहे. तरीही सरकार त्यासाठी आग्रही का, हा प्रश्न पडतो. चौथा मुद्दा, वास्तवात साधू हे सर्व भौतिक सुखाचा त्याग करून संतत्वाच्या दिशेने वाटचाल करत असतात. त्यांना कोणत्याही सुखसोयी सुविधा नको असतात, किंबहुना त्यांनी त्यांचा त्यागच केलेला असतो. मग अशा साधूंच्या नावाने सरकार झाडांवर कुऱ्हाड चालवण्याचा आग्रह का धरत आहे असा प्रश्न पडतो. सरकारला खरेच देवाच्या अर्थात प्रभू श्री रामचंद्रांच्या काठीचे भय असेल तर या प्रश्नांची त्यांनी उत्तरे द्यावीत, इतकीच अपेक्षा.